नमस्कार मंडळी, रसोई टेक किचनमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाची पापडी आणि तिळगुळ वडी. ती कशी बनवायची या पद्धतीने बघू. आपण प्रथम तिळाची पापडी कशी बनवायची ती बघू. आपण सर्वप्रथम कॅरेमल करून घ्यायचं आहे, साखरेचं कॅरेमल करून घ्यायचं. त्यानंतर ते कॅरेमल झाल्यानंतर असे तीळ टाकायचे, त्याच्यामध्ये मिसळायचे. पोळपाटाला थोडंसं तूप आणि लाटण्याला तूप लावून त्यावर हे असं लाटून घ्यायचं. जेवढं लाटता येईल तेवढं लवकर लवकर लाटायचं, कारण की ते नंतर लाटलं जात नाही, त्यामुळे ते आधीच लाटून घ्यायचं. पटकन लाटून त्याला असं थोडा वेळ साईडला ठेवायचं आणि नंतर त्याची अशी कुरकुरीत अशी पापडी निघते. अशी तुम्ही मकर संक्रांतीला तुम्ही करू शकता, तुम्ही इतर टायमिंगला खाण्यासाठीही करू शकता. अशा पद्धतीने ही मस्त अशी कुरकुरीत तिळगुळ पापडी होते. त्यानंतर आपण तिळगुळ वडी बनवायला शिकणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एक वाटी भरून तीळ घ्यायचा आहे. तीळ कढईमध्ये टाकायचं, थोडंसं कुरकुरीत असं भाजून घ्यायचं. त्याला भाजल्यानंतर ते काढून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये शेंगदाणे आणि भाजलेले खोबरं वगैरे तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता. मी टाकले यामध्ये, पण यात दाखवलं नाही. ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडं तूप टाकून गूळ वितळायला ठेवायचं. गूळ वितळल्यावरती परत थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे जेणेकरून वडी हे मऊ होतील. आणि जे आपण मिक्सरमधून काढलेलं आहे तीळ, ते परत या कढईत टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून लगेच परातीमध्ये थापायला घ्यायचं. एकदम प्लेन असं थापायचं आणि नंतर थोडं कोमट असतानाच त्याचे वड्या पाडून घ्यायचे. अशा पद्धतीने मऊ असे मस्त तिळगुळ वडी तयार आहे. खा प्या आणि मजा करा. अशा सोप्या आणि लेटेस्ट घरगुती रेसिपीसाठी रसोई टेक किचनला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.